नवीन लाल कांद्याची आवक वाढल्यामुळे कांद्याचे भाव काहीसे नरमले आहेत. सरासरी 2500 ते 3500 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. जुन्या कांद्याला अजूनही थोडा दर मिळत आहे. मराठवाड्यात हवामानात बदल झाल्यामुळे तुरीवर शेंगा पोखरणारी अळी आणि फुलकिड्यांचा प्रादुर्भाव दिसू लागला आहे. औषध फवारणीचा खर्च वाढल्याने शेतकरी मेटाकुटीला आला आहे. सांगली आणि बसमत बाजारपेठेत हळदीचे दर हे स्थिर आहेत. सध्या हळदीला 12,000 ते 14,000 रुपये दर मिळत आहे. अमरावती आणि नागपूर भागात परतीच्या पावसाने जे नुकसान झाले होते त्याचे पंचनामे पूर्ण झाले असले तरी मदत अजून हातात आलेली नाही. सध्या बाजारात संत्र्याला अपेक्षित भाव मिळत नाही. PM किसान सन्मान निधीचा पुढील हप्ता आणि राज्याचा नमो शेतकरीचा हप्ता पुढील काही दिवसात जमा होण्याची शक्यता आहे. ज्याची eKYC बाकी आहे त्यांनी तात्काळ करून घ्यावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. हिवाळी अधिवेशनात कर्जमाफीचा मुद्दा गाजणार. नागपूर येथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात शेतकरी कर्जमाफी आणि सोयाबीन कापूस दरवाढीवर विरोधक सरकारला घेरण्याची तयारी करत आहे. शेतकऱ्यांना मोठ्या घोषणेची अपेक्षा आहे.